नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या गाय बाजारामध्ये. तर आज आपण सविस्तर गायींची माहिती, गायींच्या किमती सर्व काही जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. सविस्तर माहिती तुम्हाला कराड बाजाराची मिळणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. किती वेळातच आहे मामा ही? ही
दुसऱ्यांदा चौशे.
दुसऱ्यांदा चौशी, चार दात आहे दुसऱ्यांदा. कुठलं ब्रीड म्हणायचे? जरा वेगळं दिसतंय. कुठलं ब्रीड म्हणायचं?
रेड होस्टन.
रेड होस्टन मध्ये एच एफ क्रॉस आहे, बघू शकता.
हा बोल की. झाला ही जरा
हिचं किती सांगितली ती काय?
एक चाळीस.
एक चाळीस. फायनल काय कितीला?
हा सव्वाच्या आसपास. होय होय ठेव.
नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस. धन्यवाद. त्याचे तिसऱ्या दाताला काय शिल्लक आहे? आहे काय? आता काय गाभण आहे का? दुधावर आहे. किती लिटरवर आहे? दहा लिटर. बघू शकता मित्रांनो, दहा लिटर वर आहे. येऊन किती दिवस झाले तिला? चार महिने. येल्यावर किती न चालली होती? येल्यावर किती न चालली होती? वीस लिटर. बघू शकता वीस लिटर. किती सांगितली ती गायची? चाळीस हजार. शेवट किती आलं तर देणार काय?
तीस आले की देणार.
तीस आलं की देणार. चालतंय. नंबर सांगा आपला नंबर.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणीस एकोणीस शहाऐंशी.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणीस एकोणीस शहाऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ त्याच्या? तिसऱ्याच्या. दुधावर आहे का? किती लिटरवर आहे आता? बारा लिटर. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. बारा लिटर चोख आहे का? बघू शकता मित्रांनो, चांगली. किती सांगितली ती काय?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. शेवट किती आलं तर देणार?
चाळीस हजार.
चाळीस आलं तर द्यायची. चाळीस आलं तर देणार. शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो, चांगली सांभाळ्या. नंबर सांगा की दादा. सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणसत्तर एकोणऐंशी शहाण्णव. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ त्याचे? किती वेळ त्याचे? किती वेळ? पहिला रो दोन दात. इल्या काय आता? रात्री व्हायल्या. खोंड आहे खाली.
किती पिळायला अंदाज काय? अठरा लिटर देईल. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे पहिला रू दोन दात अं, गाय आहे. बघू शकता, खाली सडाला बघू शकता. किती सांगितले? पंच्याऐंशी हजार. किती आलं तर देणार काय? समोर आल्यावर कमी जास्त. पंच्याहत्तर ला फायनल. पंच्याहत्तर ला फायनल बघू शकताय. ही किती वेळाचे? पहिल्या रो दोन दात. ही पण कालवड आहे, बघू शकताय. ही किती दिला अंदाज दूध? बावीस लिटर दूध देईल मित्रांनो. कासाच्या ठेप्याला काय चांगले बघू शकताय. पहिला रो दोन दात आहे. काय किती सांगितली ती? एक लाख पाच हजार. किती आलं तर देणार काय शेवट फायनल? नव्वद आलं तर आधी चालते. नंबर सांगा आपला.
शहात्तर वीस एक्क्याण्णव
शहात्तर वीस एक्क्याण्णव छप्पन अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
किती वेताचे? किती वेताचे आहे? किती वेताचे आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हं.
बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची. पहिल्याला किती दिले?
पहिल्यांदा अठरा चालली आहे.
अठरा चालले. आता एकवीस बावीस चालेल.
होय.
दुसऱ्याला बघू शकताय.
देखील बाई साहेब.
किती सांगितली तिचे?
हा.
किती सांगितली?
तिची किंमत सांगितली बघा नव्वद हजार.
नव्वद हजार. किती आलं तर देणार काय शेवट?
बघा काय ते बापू.
पंच्याहत्तर फायनल.
ते.
रेडर मध्ये काय आहे मित्रांनो, बघू शकता.
ए काय होतंय? बघा की. बघा की नका आलो.
चल.
हा, बघा. अहो, नोट घेताय का काय?
किती वेताचे आहे? किती वेळ? पहिला रू. दाताला काय? दोन दात. पहिला रू कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. अं, माप गैज बशी उभं राहावं जरा. उंची बघू शकताय गायची. टॉप क्वालिटीची गाय आहे. किती पिळेल पहिला रूला? काय पहिल्या रूला किती पिळेल? किती पिळेल पहिला रूला? अठरा एकोणीस न पिळेल. बघू शकताय मित्रांनो. किती सांगितली ते? एकदा शेवट किती आलं तर देणार? नव्वद आलं तर द्यायची. बघू शकताय, नव्वद आलं तर देणार आहे. चांगली गाय आहे. पहिला रू दोन दात. नंबर सांगा हे आपला.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट चौसष्ट दोनशे बावन्न.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट चौसष्ट दोनशे बावन्न. ठीक आहे, धन्यवाद. किती वेताचा आहे? किती वेताचे? किती वेताचे? दुसऱ्या. पहिल्या रोला किती पिळ आहे काय? वीस लिटर. बघू शकताय कास मित्रांनो. इल्या काय का गाभण आहे अजून?
का बरे?
किती दिवस राहिले?
आठ दिवस.
आठ दिवस. किती सांगितली तीच?
काय साठ हजार रुपये.
साठ हजार. किती आलं तर देणार शेवट काय? पन्नास हजार आलं तर देणार आहेत मित्रांनो, बघू शकताय काय. नंबर सांगा का आपला?
पंच्याहत्तर झिरो अठ्ठ्याहत्तर
पंच्याहत्तर झिरो अठ्याहत्तर एकोणचाळीस चारशे त्र्याहत्तर.
एकोणचाळीस चारशे त्र्याहत्तर.
ठीक आहे, धन्यवाद. आताच आहे का?
हा,
आता काय दुधावर आहे का?
दुधावर आहे. अकरा लिटर दूध आहे.
किती लिटर आता? अकरा लिटर.
अकरा लिटर.
अकरा लिटर चोख आहे का? अकरा लिटर चोख दूध का असं बघू शकताय मित्रांनो. अकरा लिटर सांगितले. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. शेतकऱ्या बसली गाय आहे मित्रांनो. अकरा लिटर दूध आहे सांगितलंय तिने. दाताला काय शिल्लक आहे का?
नाही, संपले.
संपल्या काय? किती सांगितली ती?
चाळीस.
चाळीस हजार. किती आलं तर देणार काय शेवट?
पस्तीस.
पस्तीस आलं तर द्यायची.
पस्तीस.
पस्तीस. ठीक आहे, नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणनव्वद एकोणतीस ब्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणनव्वद एकोणतीस ब्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ आहे? चौथ्या. कुठल्या जातीत मोडतंय? गिर. बघू शकता मित्रांनो, गिर जातीमध्ये मोडतंय. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहे. शेतकरी. किती वेळाच आहे आता? किती वेळाच आहे? चौथ्या. तिसऱ्याला किती दिले? तिसऱ्याला किती दिले? चौदा. आता काय दुधा आहे का गाभण आहे? याला झालं. किती दिवस बाकी आहे? सात दिवस. बघू शकता, सात दिवस बाकी आहेत. किती सांगितली? पंचावन्न हजार. किती आलं तर देणार शेवट? चाळीस आलं तर द्यायची. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? इस्लामपूर. वाळवा इस्लामपूर. नंबर सांगा की आपला. बहात्तर शहात्तर छत्तीस सहासष्ट चव्वेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशीच माहिती पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.